आवाज येते ना? बस बस.
नाना, आज प्रदेश अध्यक्ष यांच्या उपस्थितीत मोठा मोठ्या संख्येने पदाधिकारी प्रवेश केला, मात्र शिंदे गटाचे एक नगरसेवकांनी काही पदाधिकारी, त्यानंतर शिंदे गटाकडून हल्लाबोल केला गेला, याला तुम्ही कसा बघता?
खरं म्हणजे आज म कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक अजून एक जानेवारीमध्ये होण्याची जी काही निवडणूक आयोगाकडून त्याची घोषणा होईल आणि तशी शक्यता आहे. आत्ता सध्या नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षामध्ये वेगवेगळ्या पक्षांमधून पक्षप्रवेश हे सातत्याने चालू आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रदेश पातळीवर असेल किंवा जिल्हा पातळीवर असेल वेगवेगळ्या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहेत. आता हे सगळे पक्षप्रवेश होत असताना मी आजच ऐकलं की आमचे मित्र राजेश कदम यांनी आमचे नेते आज ते भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत असे रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावरती थोडी पातळी सोडून टीका केली. पण मला एवढं निश्चितपणे वाटतं की आपण युतीमध्ये आहोत, महायुती म्हणून आज आपण या Maharashtra मध्ये सत्तेमध्ये आहोत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा पद्धतीने लढायच्या हे आपले नेते, महायुतीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब हे ठरवतील. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यामध्ये नेत्यांवरती टीका करणं हे योग्य नाही. त्यामुळे राजेश कदम यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते खरं तर त्यांच्या दृष्टीने लहान तोंडी मोठा घास असावा आणि अशा पद्धतीने आपल्या नेत्यांवरती टीका करणं हे त्यांनी टाळायला पाहिजे. युतीबद्दल भाष्य करणं हे ना त्यांच्यासाठी किंवा माझ्यासाठी कोणासाठी योग्य नाही. युती करायची, कशी करायची, काय करायची हे आपल्या नेत्यांना चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. त्यामुळे राजेश कदम यांनी असं बोलायला नव्हतं पाहिजे असं माझं मत आहे.